भगवानगडाच्या पायथ्याला सकल ओबीसी समाजाच्या वतीने इथं बैठक होत आहे आणि या बैठकीमध्ये असा या ठिकाणी ठराव झाला आहे की ओबीसी समाजासाठीचे ज्यांनी आरक्षणाच्या लढाईमध्ये उतरले आणि ज्यांनी ओबीसी समाजाच्या आंदोलनासाठी ज्यांनी मोठा संघर्ष केला त्या प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांच्यासाठी आभार दौरा आयोजित करण्यासाठी इथं ओबीसी बांधव आपल्याबरोबर आहेत. आपण त्यांच्या भावना जाणून घेणार आहोत. सर, काय सांगाल, उद्या लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांचा आभार दौरा आहे, काय सांगाल?
ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासाठी प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि वाघमारे सरांनी त्या ठिकाणी फार मोठं योगदान दिलेलं आहे. आपल्या संपूर्ण समाजाच्या वतीने त्या ठिकाणी त्यांनी आमरण उपोषण केलं, म्हणूनच आपल्या समाजामध्ये एक मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी जनजागृती होण्यास सुरुवात झालेली आहे. आणि त्यांचे हे आभार आपण व्यक्त करण्यासाठी जागोजागी त्यांच्या गावी जाताना आपण मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी स्वागत केलं पाहिजे आणि त्यांचं एक त्यांना अजून पुढं काम करण्यासाठी उत्साह निर्माण होईल अशा पद्धतीने आपण त्या ठिकाणी सर्वांनी मिळून जागोजागी स्वागत केलं पाहिजे आणि दाखवून दिलं पाहिजे मराठा समाजाला ओबीसी पण कमी नाही आहेत, आम्ही पण तुमच्यापेक्षाही मोठे दौरे करू शकतो, तुमच्यापेक्षाही मोठे आमरण उपोषण करू शकतो आणि ओबीसी समाज जर एकत्र आल्यानंतर त्यांच्या पुढं तुमची खरं तर ताकद काहीच नाही आहे हे आपण दाखवून देऊ शकतो.
पण ज्या पद्धतीने जरांगेंनी सरकारपुढे ज्या मागण्या ठेवलेल्या आहेत त्या मागण्या म्हणजे सगळी सोयऱ्याची अंमलबजावणी करा, ओबीसीमधूनच आरक्षण पाहिजे असा अट्टहास त्यांनी धरलेला आहे. तर या मागण्या पूर्ण करू शकतंय का सरकार? आणि दुसरी महत्त्वाची बाजू म्हणजे ओबीसीचं म्हणजे जे आरक्षणाचं संरक्षण आहे ते पण वाचवण्याचं आश्वासन सरकारने दिलं, म्हणजे सरकार कुठं दुपट्टी भूमिका घेत आहे का? काय वाटतंय तुम्हाला या संदर्भात?
निश्चितच सरकारची दुटप्पी भूमिका आहे. खरं तर मी म्हणून दुटप्पीपेक्षा एक अंगी त्यांची भूमिका होती, परंतु प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि वाघमारे सरांनी जे काही उपोषण केलं त्यानंतर त्या ठिकाणी गव्हर्नमेंट शासन काही प्रमाणात का होईना ओबीसीचा विचार करायला सुरुवात केलेली आहे आणि त्या उपोषणामुळे त्या ठिकाणी त्यांचं शिष्टमंडळ येऊन त्यांनी आपल्याला काही आश्वासनं दिलेलं आहेत. आपल्याला खरं तर हे पाहायचं आहे की हे आश्वासनं पूर्ण होतात की नाही. जर त्या ठिकाणी उपोषण झालं नसतं किंवा आपला ओबीसी समाज जर एकत्र आला नाही तर निश्चितच जसं त्यांनी खोट्या नोंदीच्या आधारे त्या ठिकाणी लाखो ओबीसीचे प्रमाणपत्र दिलेले आहेत तसाच हा सगळे सोयऱ्याचा GR सुद्धा एका दिवसामध्ये त्यांनी पास केला असता, परंतु आता आपल्या दबावामुळं हा सगळे सोयऱ्याचा GR pass होईल असं मला वाटत नाही. सगळ्यात महत्त्वाचं आपण सगळ्यांनी मिळून जे काम केलं पाहिजे, प्राध्यापक हाके सरांची जी काही मागणी आहे, खोट्या नोंदीच्या आधारे जे काही ओबीसीचे प्रमाणपत्र दिलेले आहेत तात्काळ याच्यावर एक सर्वसमावेशक ओबीसीचं प्रतिनिधित्व असणारी त्या ठिकाणी कमिटी नेमली पाहिजे आणि या कमिटीच्या समक्ष सर्व नोंदी तपासून जे खोटे ओबीसी पत्र दिलेले आहेत ते तात्काळ रद्द केले पाहिजेत आणि निश्चितच शासनाला करावं लागेल असं मला वाटतं.
महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी जरांगे आता पुन्हा एकदा म्हणतायत की आता मी एकटा पडलोय, मराठ्यांचे प्रस्थापित नेते माझ्याबरोबर नाही आणि ते आता आरक्षणाच्या मुद्द्यावरून कुठेतरी पुन्हा एकदा म्हणतात की आता ब्राह्मण समाज, मुस्लिम समाज, अजून आणि अनेक प्रकारचे जे काही समाज आहे त्यांना सुद्धा ओबीसी मधूनच आरक्षण पाहिजे. या मागणीकडे तुम्ही कसं पाहता?
खरं तर हा जरांगे जो आहे एकदम ढोंगी माणूस आहे. एखादा नाटकामध्ये कसं वेगवेगळे पात्र माणूस सादर करतो तशा पद्धतीचा आहे. तो एकटा पडलाय असं म्हणून परत मराठा समाजाची सहानुभूती मिळवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतोय आणि परत एक वेगळ्या पद्धतीचा एक वेगळा मुद्दा घेऊन आपल्या ओबीसी आरक्षणाच्या विरोधात त्या ठिकाणी तो आंदोलन करण्याच्या पवित्र्यामध्ये आहे. आपणही सगळं जसं तो करेल, इव्हन मी म्हणतो त्यापेक्षाही जास्त पुढे जाऊन आपण आरक्षण केलं पाहिजे. आता सध्या एक आपल्याला चांगला आरक्षण संरक्षण करण्यासाठी योद्धा लक्ष्मण हाकेच्या माध्यमातून मिळालेला आहे. अत्यंत अभ्यासू व्यक्तिमत्व आहे. त्यांचा प्रत्येक मुद्दा ते अशा पद्धतीने मांडतात की शासनाला त्या ठिकाणी निश्चित विचार करावा लागणार आहे.
आपण या ठिकाणी
तर स्वयंस्फूर्तीने आपण या ठिकाणी सर्व एकत्र आलेलो आहोत. सर्व समाज या ठिकाणी एकत्र आलेला आहे. आपलं सर्वांचं काम आहे. प्रत्येकाने, कुठल्याही एका नेत्याचं किंवा कुठल्याही व्यक्तीचं काम नाही. आपण सर्वांनी गावागावामध्ये ज्या ज्या ठिकाणी सर्व ओबीसी आहे, सकल ओबीसी आहे, सर्वांनी त्या ठिकाणी पुढाकार घेऊन आपण मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचं स्वागत केलं पाहिजे. आणि त्या दृष्टीने आपण प्रत्येक गावामधून माणसं त्या ठिकाणी कसे पोहोचतील, त्यांना जाण्यासाठी आपल्याला वाहनाची व्यवस्था करावी लागेल. आणि त्यासाठी ज्यांच्याकडे वाहनं आहेत ते प्रत्येकाने आज ते स्वतःचं वाहन घेऊन, गावातले त्या ठिकाणी व्यक्ती घेऊन आपण पाडळसिंग येथे फार मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचं स्वागत केलं पाहिजे. साधारणतः 4:30च्या दरम्यान त्या ठिकाणी ते येणार आहेत आणि माझी खात्री आहे की यावेळेस फार मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी आपल्या भागाकडून स्वागत केलं जाणार आहे.
अजूनही ओबीसी बांधव आपल्या